पूल आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. पूल आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
कमळापूर आणि रामापूर या दोन गावांना जोडणारा जो मधीचा पूल आहे, त्या पुलाच्या बाबतीत आतापर्यंत त्याची उंची वाढवावी अशी मागणी वेळोवेळी करण्यात आलेली आहे. त्यासाठी आंदोलनं केलेली आहेत विविध प्रकारची, परंतु सरकारने याकडे एवढं गांभीर्यानं बघितलेलं नाही. हा पूल केवळ या दोन गावांना जोडणारा नाही, तर दोन तालुक्यांना जोडणारा आहे आणि त्यामुळं हा अत्यंत महत्त्वाचा असा पूल आहे. त्या कमळापूर गावची मुलं सगळी रामापूरला हायस्कूलला जात असतात आणि त्यामुळे त्यांना त्यांची शाळा बुडते त्या काळात पाणी आल्यानंतर. थोडं जरी पाणी आलं तरी हे पूल फार धोकादायक आहे. परगावची किती माणसं मेली त्याची नोंद नाही आमच्याकडं, पण बरीचशी माणसं यातून वाहून गेलेली आहेत. त्या डेअरीत आलेली, शिकायला आलेली 10-15 मुलं एकदम वाहून चाललेली होती. आमच्या दोन गावच्या माणसांनी फार प्रयत्न करून त्या मुलांना कसं तरी बाहेर काढलं, नाही तर ते 15 मृत्यू जाग्यावर झाले असते. आमच्या गावचे तानाजी होतपागर, आमच्या गावचे रेपे, हे तर आमच्या देखत गेलेली आहेत मंडळी. आता सांगितलं त्याप्रमाणे तो जाधव नावाचा मुलगा रामापूरचा वाहून गेला. प्रकाश यादव यांचा मुलगा, लहान मुलगा, तो पाण्यातनं वाहून गेला. अशी कितीतरी उदाहरणं आहेत. सगळ्यांच्या नोंदी ठेवलेल्या नाहीत. लोकप्रतिनिधी जर म्हणत असेल कोण मेलं नाही तर मग त्यांना काय माहिती नाही किंवा त्यांचे लोक त्यांना काही सांगत नाहीत असा त्याचा अर्थ होईल. हे अत्यंत धोकेदायक असा पूल आहे. इथून येणारी जनावरं सुद्धा वाहून जातात, मेंढरं वाहून जातात, अशी भरपूर गेलेली आहेत आमच्या देखत. म्हणजे माणसांच्या तर जीवाची काळजी करायलाच पाहिजे, पण जनावरांच्याही जीवांची काळजी करायला पाहिजे. या पुलाच्या पाण्याच्या धोकेदायक पातळीमुळे आणि धोकेदायक पुलामुळं अनेक वित्तहानी झालेली आहे, मनुष्यहानी झालेली आहे, प्राणीहानी झालेली आहे आणि अनेक लांब गावची माणसं रात्री कधी गेली ती कोणाला माहित नाहीत, असे अनामिक बरेच गेलेले आहेत. तेव्हा या पुलामुळं फार मोठं नुकसान आतापर्यंत या दोन गावालाच नव्हे, सगळ्याला भागाला सगळ्या सोसावं लागलेलं आहे. या पुलासाठीची मागणी ही आमची, त्यासाठी आम्ही पाक मंत्रालयापर्यंत गेलो. 7 कोटीचा निधी मंजूर झाला तरी इथले लोक म्हणतात आणखी निधी पाहिजे. हे निधी काय गावाच्या हातात नाही, हे कोणीतरी लोकप्रतिनिधीने करावं लागतं. त्या लोकप्रतिनिधींच्या लक्षात ही जर घटना येत नसेल तर या दोन गावांचं दुर्दैव असं म्हणावं लागेल आणि माणसाने कायदा हातात घेऊ नये म्हणून लोकप्रतिनिधींनी ताबडतोब याच्याकडे लक्ष द्यावं आणि या पुलाची अत्यंतिक आवश्यकता आहे याची गांभीर्यानं दखल घ्यावी अशी मी नम्र विनंती करतो.
ओम एकनाथ शिंदे नमः. ओम एकनाथ शिंदे नमः. आमच्या पुलाला निधी लवकर द्या ना, आमच्या पुलाला निधी लवकर द्या. ओम पंतप्रधान नमः. आमच्या पंतप्रधान नमः. आमच्या पुलाला लवकर निधी द्या.
पूल आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. आपण गेले अनेक वर्ष या पुलासाठी प्रयत्न करतो. आपण प्रशासनाच्या मागे लागतो, इथल्या स्थानिक प्रतिनिधींच्या मागे लागतो, पण आपल्याला अजून यश आलेलं नाही. 7 कोटीचा निधी दिला आहे सगळ्या, अजून 5 कोटीची गरज आहे. पण हे वाटाण्याचे अक्षर लावत आहेत. इथलं पालकमंत्री ऐकत नाही, इथला प्रतिनिधी ऐकत नाही. आता आपल्याला हे आपले मायबाप आहे, त्यांना आपण विनंती करूया. त्यांना विनंती करून जर यांच्या हृदयाला पाझर फुटला, आजपर्यंत या पुलावर 30-35 माणसांचा जीव गेला आहे, माणसं वाहून गेलेत, तरीसुद्धा परवा इथले या मतदारसंघाचे सन्माननीय लोकप्रतिनिधी विश्वजित कदम म्हटले की इथं आजपर्यंत कुणी माणूस मेला नाही, तर 30-35 माणसाची मेली आजपर्यंत. ती माणसं नव्हती का कुत्री होती? म्हणजे ते आमदार विश्वजित कदमांना माहिती. जर ते मेलेल्या माणसांना माणसं समजत नसतील आणि कुत्री समजत असतील तर मला माहीत नाही. पण जर ह्या इथल्या लोकांच्या ज्या भावना तीव्र आहेत किंवा इथं माणसं मरत आहेत, शाळेच्या मुलांची जी अडचण होत्या, पाऊस पडला की मुलांना शाळेला जायला येत नाही. गेली अनेक वर्ष हा पूल भिजत गोंगडं पडला आहे. यापूर्वी या पुलावर पूल वाहून गेला, 40-50 लाखाचं टेंडर काढायचं, तेवढाच 2-3 पायपा घालायच्या आणि हा प्रकार दरवर्षी केला जायचा. खऱ्या अर्थाने ही कॉन्ट्रॅक्टर जगवायची पद्धत आहे. हा कमळापूर रामापूरचा पूल म्हणजे कॉन्ट्रॅक्टर जगवायची स्कीम आहे, रोजगार हमी योजना अशा, पण ही त्यांना ती मोडायची नाही. त्यामुळे पुलाची उंची वाढवायची या लोकांची इच्छा नाही. पण आपल्याला कसल्याही परिस्थितीत या लोकांच्या पाठीमागा लागून हातापाया पडून आपल्याला आपला पूल करावा लागेल आणि पूल झाल्याशिवाय आपण सगळ्यांनी आपले आंदोलन थांबवायचं नाही. आपण लोकशाहीच्या मार्गाने कायद्यावर विश्वास ठेवून, भारतात लोकशाही आहे, आपण लोकशाहीवर आणि कायद्यावर विश्वास ठेवून आपण प्रशासनाचा पाठपुरावा करत राहूया. आज आपण आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि या देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांना आपल्या येरळ्याच्या पाण्याचा अभिषेक घालूया. त्यांच्या हृदयाला पाझर फुटला, प्रशासनाला काय वाटलं की या लोकांची निकड आहे, गरज आहे, तर आपण हा आपला प्रयत्न करूया. विनंती अर्ज आणि